नमस्कार मित्रांनो, न्यू एज्युकेशन यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. मित्रांनो, राज्यातील सर्व शाळांमध्ये महाराष्ट्रातील वाचन चळवळ हा उपक्रम राबविण्याबाबतचा निर्णय दिनांक बावीस नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी संदर्भ क्रमांक एक मध्ये शासनाने निर्णयाने घेण्यात आला आहे. तर यासाठी आपल्याला सन दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षात राज्यातील सर्व माध्यमांच्या व सर्व व्यवस्थापनांच्या शाळांमध्ये महावाचन उत्सव दोन हजार चोवीस हा उपक्रम आपल्याला राबवायचा आहे. तर यासाठी आपल्याला महावाचन चळवळ उपक्रम याचं आपल्याला प्रत्येक शाळेने रजिस्ट्रेशन करायचं आहे. तर आपण याचं रजिस्ट्रेशन कसं करावं आणि विद्यार्थ्याची माहिती आपल्याला यामध्ये कशी भरायची आहे तर आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर ते महावाचन चळवळीची जी लिंक आहे या ठिकाणी आपण ती पेस्ट करूया. बघा, या ठिकाणी मी ही लिंक पेस्ट केलेली आहे आणि सर्च करतो आहे. तर या ठिकाणी अशा प्रकारचा टॅब आपल्यासमोर उपलब्ध होईल. महाराष्ट्र शासन शालेय शिक्षण व क्रीडा विभाग, महाराष्ट्र प्राथमिक शिक्षण परिषद, मुंबई, महावाचन उत्सव दोन हजार चोवीस. तर या ठिकाणी तीन टॅब ओपन झालेले आहेत. उगम ज्ञानाच्या क्रांतीचा, रोज दहा मिनिटे काही चांगले नवीन वाचूया. आणि या ठिकाणी हा फॉर्म आहे आणि वाचनाचे तीन मुख्य फायदे या ठिकाणी दिलेले आहेत. जगातील प्रत्येक यशस्वी व्यक्ती हा वाचक असतो. वाचन हे ज्ञान आणि नवनिर्मितीचे मूळ बीज आहे. वाचन हे आनंदासाठी आणि मनाच्या विकासासाठी आवश्यक आहे. तर या ठिकाणी ही दोन टॅब आहेत बघा, स्कूल युजर रजिस्ट्रेशन आणि युजर लॉग इन. ज्या शाळेचे नवीनच रजिस्ट्रेशन करायचे असेल त्यांनी स्कूल युजर रजिस्ट्रेशन या ठिकाणी आपल्या शाळेचं रजिस्ट्रेशन करायचं आहे आणि रजिस्ट्रेशन झाल्यानंतर आपल्याला युजर लॉग इन मध्ये ते ओपन करून आपल्याला विद्यार्थ्याची माहिती सुद्धा भरायची आहे. तर बघूया आपण हा फॉर्म कसा फिलअप करायचा आहे. तर या पहिल्या टॅबमध्ये बघा, प्रिन्सिपल हेडमास्टर फर्स्ट नेम याचं पहिलं नाव टाकायचं आहे. त्यानंतर या दुसऱ्या टॅबमध्ये मुख्याध्यापकाचं किंवा प्रिन्सिपलाचं म्हणजे लास्ट नेम टाकायचं आहे. नंतर या ठिकाणी मुख्याध्यापकाचं किंवा शाळेचं जे ईमेल I D आहे हे ईमेल I D आपल्याला या ठिकाणी फिल करायचं आहे. त्यानंतर मुख्याध्यापकांचा मोबाईल नंबर किंवा प्रिन्सिपलचा मोबाईल नंबर या ठिकाणी यूज करायचा आहे. शाळेचा युडायस क्रमांक या ठिकाणी टाकायचा आहे. नंतर शाळेचं नाव या टॅबमध्ये आपल्याला फिल करायचं आहे. नंतर डिस्ट्रिक्ट, ब्लॉक, मॅनेजमेंट टाईप म्हणजे आपली शाळा प्रायव्हेट आहे की गव्हर्नमेंटची आहे ते आपल्याला नमूद करायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी मीडियम ऑफ एज्युकेशन म्हणजे आपल्या शाळा आपली शाळा कोणत्या माध्यमाची आहे, मराठी आहे, हिंदी आहे, इंग्रजी आहे की उर्दू आहे, या ठिकाणी आपल्याला त्या टॅबला क्लिक करायचं आहे. त्यानंतर स्कूल स्ट्रेंथ म्हणजे आपल्या शाळेमधील विद्यार्थ्यांची संख्या या ठिकाणी नमूद करायची आहे. जर आपल्या शाळेमध्ये एक ते आठ वर्ग असेल तर तिसरी ते आठवीची संख्या या ठिकाणी टाकायची आहे. दहा पर्यंत असेल तर तिसरी ते दहावी, बारावी पर्यंत असेल तर तिसरी ते बारावी, अशा प्रकारची विद्यार्थी संख्या या ठिकाणी टाकायची आहे. आणि त्यानंतर या ठिकाणी आपल्याला पासवर्ड क्रिएट करायचा आहे. बघा, तर पासवर्ड आपल्या सोयीने आपण पासवर्ड क्रिएट करायचा आहे आणि कन्फर्म पासवर्ड सुद्धा या ठिकाणी करायचा आहे. आणि हे झाल्यानंतर या ठिकाणी सबमिट बटनवरती क्लिक करायचं आहे. सबमिट बटनवर क्लिक केल्यानंतर हे आपलं रजिस्ट्रेशन शाळेचं होऊन जाईल. त्यानंतर शाळेचं रजिस्ट्रेशन झाल्यानंतर आपण या ठिकाणावरनं आपण लॉग इन करून घ्यायचं आहे. तर आपण काय करूया, समजा हा शाळेचा फॉर्म अशा प्रकारे आपण सबमिट केल्यानंतर सक्सेसफुली रजिस्ट्रेशन असं मेसेज येईल, म्हणजे आपली शाळा रजिस्ट्रेशन झालेली आपल्याला असं समजेल. नंतर युजर लॉग इन या ठिकाणी क्लिक केल्यानंतर आपण शाळेच्या मुख्याध्यापकाचा किंवा शाळेचं ईमेल असेल, आता या फॉर्ममध्ये आपण जे टाकलेलं आहे ते या ठिकाणी नमूद करायचं आहे. त्यानंतर आपण जो क्रिएट केलेला पासवर्ड आहे तो पासवर्ड या ठिकाणी टाकायचा आहे आणि आपल्याला लॉग इन करून घ्यायचं आहे. विद्यार्थ्यांची माहिती आपल्याला भरायची आहे लॉग इन केल्यानंतर. तर मित्रांनो, नक्कीच हा व्हिडिओ तुम्हाला समजलेला असेल तर आपण रजिस्ट्रेशन करून घ्यावं आणि युजर लॉग इन मधून पुन्हा आपण लॉग इन करून घ्यावं आणि विद्यार्थ्यांची माहिती आपल्याला फिल करायची आहे. तर धन्यवाद मित्रांनो.